अरे तडीपार!
या अमित शहाचा, या अमित शहाचा, याला मंत्रिपदावरून खाली, याला मंत्रिपदावरून खाली.
तडीपार अमित शहाचा, तडीपार अमित शहाचा, तडीपार अमित शहाचा. या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचा, या तडीपार अमित शहाचा.
बद्दल अपशब्द वापरणाऱ्या या अमित शहाचं करायचं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या अमित शहाचं करायचं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या या
काय मागण्या आहेत, काय सांगा?
या ठिकाणी बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी देशाच्या पवित्र संसदेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द वापरले, त्यांचा आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. अशा मंत्र्याचा आम्ही धिक्कार करतो. या मंत्र्यांनी तात्काळ जनतेची, या देशातील सर्वसामान्य नागरिकांची या ठिकाणी माफी मागावी आणि त्यांना या भाजप सरकारने मंत्रिमंडळातून तात्काळ त्यांची हकालपट्टी करावी, ही सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.